नांदेड जिल्ह्याचे लोकनेते सन्माननीय आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांनी भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीनं एक आव्हान केलं भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखाना प्रशासनाला की शेजारच्या लातूर जिल्ह्यातील मांजरा परिवार हा तेथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एकतीसशे पन्नास रुपये भाव त्यांनी जाहीर केलेला आहे. आपल्याही शेतकऱ्यांना एकतीसशे पन्नास अथवा त्याच्या पुढे जाऊन एकतीसशे पन्नासपेक्षा अधिकचा भाव मिळावा ही एक रास्त अपेक्षा आदरणीय चिखलीकर साहेबांनी व्यक्त केली. बरं, चिखलीकर साहेबांनी ही अपेक्षा व्यक्त केल्याच्या नंतर स्वाभाविकपणे आम्हाला काय वाटलं की भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन असतील, चेअरमन असतील किंवा संचालक मंडळ यापैकी कोणी प्रतिक्रिया देईल. प्रतिक्रिया कोणी दिली तर भाजपचे जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख यांनी. त्यांनी प्रतिक्रिया दिल्यावरच आम्हाला आश्चर्य वाटलं की जे किशोर देशमुख कधी भाऊराव चव्हाण कारखान्याच्या भागामध्ये मी त्यांना कधी पाहिलं नाही, भाऊराव कारखान्यावर पाहिलं नाही. भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याच्या बॉयलर अग्निप्रदीपन असेल, मोळी टाकायचा कार्यक्रम असेल, वार्षिक सभा असेल, या या कार्यक्रमांचं साधं त्यांना आमंत्रण नसते. त्यांच्या पक्षाचे आमदार खासदार भोकर मतदारसंघात फिरत असताना त्यांच्या दौऱ्यात त्यांना ठेवल्या जात नाही किंवा सांगितल्या जात नाही. भाजपच्या बॅनरवर साधी त्यांची फोटो नसते. ते किशोर देशमुख घाईघाईने चिखलीकर साहेबांच्या वक्तव्याला अनुसरून उत्तर देत आहेत की लातूर जिल्ह्यापेक्षा भाऊराव कारखान्याची ही रिकव्हरी कमी आहे लातूर जिल्ह्यातील कारखान्यापेक्षा आणि त्यामुळं आपल्याला एकतीसशे पन्नास रुपये भाव द्यायला परवडत नाही. त्या त्यांच्या वक्तव्याशी आम्ही काही सहमत नाही, कारण लातूर जिल्हा हा नांदेडच्या बाजूचा शेजारचा जिल्हा आहे. तेथील शेती करण्याची पद्धत, तेथील हवामान, तिथल्या शेतीची जमिनीची पत, नांदेडच्या जमिनीच्या शेतीची पत ही सारखीच आहे. मग हे सगळं असताना रिकव्हरी तेथील येत तेथील कारखान्याची येते आणि भाऊरावची येत नाही, या गोष्टीशी आम्ही काही सहमत नाही. कारण आमचा असा आरोप आहे की भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याच्या काट्यामध्ये जशी चोरी आहे तशी रिकव्हरीमध्ये सुद्धा चोरी आहे. आणि हे जर त्यांना आमचा आरोप खोडून काढायचा असेल तर त्यांनी आमच्यासारखे विरोधक असतील, येथील ऊस उत्पादक शेतकरी असतील, यांना कारखान्यावर बोलवलं पाहिजे, पत्रकारांना मीडियाला बोलवलं पाहिजे आणि व्हिडिओ कॅमेऱ्यासमोर रिकव्हरी तपासली पाहिजे, जेणेकरून दूध का दूध पाणी का पाणी लोकांच्या समोर येईल. अन्यथा आमचा आरोप आहे की शंभर टक्के रिकव्हरीमध्ये चोरी. दुसरा विषय, किशोर देशमुखांनी जसं रिकव्हरीच्या बाबतीत भावाच्या संदर्भामध्ये वक्तव्य केलं तसंच त्यांनी हेही सांगितलं पाहिजे की बा कारखान्यावर एवढ्या एवढ्या कोट्यावधी रुपयाचा बोजा आहे. त्यांनी हेही सांगितलं पाहिजे की आमच्या नाकर्तेपणामुळं, आमच्या नेतृत्वाच्या चुकीमुळं चार कारखान्याचे दोन कारखाने झाले, हेही त्यांनी सांगितलं पाहिजे. मुळामध्ये या भागामध्ये देशमुख कंपनीला दाबल्या जाते एवढंच वक्तव्य आदरणीय चिखलीकर साहेबांनी केलं. मी तर त्याच्या पुढे जाऊन म्हणेल की देशमुखांनाच नाही तर या भागातील मराठा असेल, मुस्लिम असेल, दलित असेल, माळी असेल, लिंगायत असेल, गावगाड्यातला शेवटचा कुठलाही घटक असेल, त्या प्रत्येकच समाजातल्या माणसाला दाबण्याचं काम इथल येथील नेतृत्व अशोकरावजी चव्हाण हे करतात. कारण तुम्ही बघा, मतदान घ्यायला इथली जनता, मतदान घ्या प्रचारामध्ये इकडचे लोक आणि निवडून आल्याच्या नंतर कारभार करायला सोबत कोण, तर नांदेडचा ब्राह्मण समाजाचा एक नेता गाडीमध्ये, जंगम समाजाचा एक नांदेडमध्ये बसलेला नेता इकडे येऊन कारभार करायला, म्हणजे इथल्या त्यांच्या स्वतःच्या स्थानिक लोकांवर त्या इथल्या नेतृत्वाचा चव्हाण साहेबांचा विश्वास नाही. त्या बाबतीमध्ये येथील जनता तर आगामी काळामध्ये, आगामी निवडणुकामध्ये त्यांना धडा शिकवेलच. परंतु मला किशोर देशमुखांना एवढंच सांगायचं आहे, चिखलीकर साहेबांचं काय कार्य आहे, चिखलीकर साहेबांच्या का कामाचा आवाका काय हे तुम्ही जरी विसरला असताल तरी या भोकर विधानसभा मतदारसंघातील भाऊराव चव्हाणच्या कार्यक्षेत्रातील जनता आजही चिखलीकर साहेबांवर प्रेम करते. आजही चिखलीकर साहेबांचा लोकसंग्रह, लोकांना सांभाळण्याचा, लोकांचे कामं करण्याची हातोटी हे चिखलीकर साहेबांची सर्व जिल्ह्याला ज्ञात आहे. त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या नेतृत्वाला खुश करण्याच्या नादामध्ये, तुमच्या नेतृत्वाचा विश्वास संपादन करण्याच्या नादामध्ये किशोर देशमुखांनी यापुढे चिखलीकर साहेबांवर कुठलंही वक्तव्य करू नये, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जशास तसं उत्तर त्यांना देण्यात येईल.